आणि आता बातमी मुंबईकरांची चिंता वाढवणारी आहे. भारत पाक संघर्षामध्ये महत्त्वपूर्ण ठरलेल्या ड्रोननी मुंबईमध्ये टेन्शन वाढवलंय. मुंबईमध्ये ड्रोन बंदी असतानाच काही ठिकाणी ड्रोन उडवल्याच्या घटना घडल्यात. त्यात ड्रोनच्या अपघातानं आणि त्याच परिसरामध्ये पोलिसांनी केलेल्या मॉकड्रिलनं आणखीच टेन्शन वाढलंय. बघूयात मुंबईमध्ये कशी आणि का निर्माण झाली आहे ड्रोनची दहशत.
ही दृश्य आहेत देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतली. परिस्थिती तणावाची बनली आहे असा समज या घडामोडी पाहून कुणाचाही होईल. मुंबईतल्या पवई भागामध्ये झालेल्या मॉकड्रिलची ही दृश्य सध्या स्थानिकांमध्ये संभ्रम निर्माण करतायत आणि याला मुख्य कारण आहे काही दिवसांपूर्वी उडालेलं ड्रोन, त्यावरून उडालेला गोंधळ. भारत पाक संघर्षामध्ये महत्वाच्या ठरलेल्या ड्रोननं मुंबईमध्ये भीती वाढवली आहे. 12 मे रोजी पवईत राहणाऱ्या एका 23 वर्षीय तरुणानं ड्रोन उडवला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तरुणानं ड्रोन उडवल्यानं उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. अंकित ठाकूर असं या सिनेमॅटोग्राफर तरुणाचं नाव. अंकित मूळचा हैदराबादचा असून तो मुंबईत आला होता. नादुरुस्त झालेला ड्रोन दुरुस्त होऊन त्याला मिळाला. दुरुस्त झालेला ड्रोन तपासण्यासाठी उडवल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं. या प्रकरणी पवई पोलीस अधिकचा तपास करत आहेत. नेमकं याच वेळी पवई डीमार्ट परिसरामध्ये मॉकड्रिल झालं. त्याची दृश्य सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि मुंबईकरांचा संभ्रम वाढला.
ये बहुत क्रूशियल कंडीशन है हम लोग के लिए, तो हम लोग को सपोर्टिव रहना चाहिए एज अ गवर्नमेंट के। तो एज अ यहाँ के अपन तो सिटीजन है, तो अपने को सपोर्टिव रहना चाहिए उसके। तो ये वार को देखते हुए यहाँ पे जो वो लिए है एक्शन, तो उसका सपोर्ट करना चाहिए।
मेरे हिसाब से तो इसको अभी बंद ही रखना चाहिए. जैसे भी अपनी गवर्नमेंट ने जो भी डिसीजंस लिए हैं वो एज अ केवल प्रधानमंत्री जी तो लेते नहीं है, इतने पढ़े लिखे और एडवाइज़र लोग लेते हैं. तो मेरे हिसाब से तो इसको एक पॉजिटिव वे में लेना चाहिए और इंडियन सिटीजन्स को इसको फॉलो भी करना चाहिए.
आता हे कमी पडलं म्हणून की काय, कुलाब्यामध्ये ताज हॉटेलजवळ सुद्धा ड्रोन उडवल्याचा प्रकार घडला. या प्रकरणामध्ये एका 22 वर्षीय तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
मुंबई पोलिसांनी ड्रोनवरती बंदी आहे ती घालण्यात आलेली आहे. पुढील सूचना येईपर्यंत मुंबईमध्ये कुठेही ड्रोन उडवण्यास बंदी आहे ती घालण्यात आलेली असून असा प्रकार कुठेही घडला तर त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्यात येणार संदर्भातलं देखील पोलिसांनी सांगण्यात आलेलं आहे. याच प्रकरणात मुंबईमध्ये अशा दोन घटना घडलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई देखील झालेली आहे.
भारत पाक संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये ड्रोनवर बंदी घालण्यात आली आहे. 5 मे 2025 मुंबई पोलिसांनी ड्रोन, मायक्रोलाइट विमानं, पॅराग्लायडर आणि हँड ग्लायडर उडवण्यावर बंदी घातली. मुंबईतील ड्रोन आणि इतर हवाई उपकरणांवरील बंदी 3 जून पर्यंत वाढवली. डीजीसीएनं मुंबईला रेड झोन घोषित केलं. ड्रोनवरील बंदीचं उल्लंघन करणं गंभीर गुन्हा ठरणार आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163 अंतर्गत कारवाई होणार.
मुंबई शहर की सुरक्षा की दृष्टि से दिनांक 5 मई 2025 से लेकर 3 जून 2025 तक drone, remote control microlight aircraft, paragliders आदि उड़ाने की गतिविधियां, फ्लाइंग एक्टिविटीज़ पर बृहन्मुंबई पुलिस आयुक्तालय क्षेत्र में प्रतिबंध लगाया गया है. यदि कोई व्यक्ति उक्त आदेश को उल्लंघन कर ड्रोन उड़ाता हुआ पाया जाए तो उसकी जानकारी तुरंत मुख्य नियंत्रण कक्ष के 100 तथा 112 हेल्पलाइन नंबर या निकटतम पुलिस स्टेशन को दे.
भारतानं शत्रू राष्ट्रासोबतच्या संघर्षामध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रोनचा वापर केला आणि पाहिला सुद्धा. परिणामी ड्रोनमुळं नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि त्यामुळंच मुंबईसारख्या अतिसंवेदनशील शहरामध्ये ड्रोन बंदीची भूमिका पोलिसांनी घेतली आहे.
जर ड्रोन वापरायचा असेल तर मुंबई पोलिसांची परवानगी देखील या संदर्भात लागणार आहे. त्यामुळे पुढच्या सूचना येईपर्यंत मुंबईमध्ये ड्रोनला ही बंदी कायम असणार आहे. त्यामुळे नागरिक म्हणून देखील आपली एक जबाबदारी आहे आणि ड्रोनचा वापर न करण्यासंदर्भात पोलिसांनी आवाहन देखील केलेलं आहे. व्हिडिओ प्रकाश भोयसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.